हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? बरे आहे ना? तर आजचा जो व्लॉग आहे ना तो खूप स्पेशल आहे, कारण मला खूप सारे मेसेज येत होते, कमेंट्स येत होत्या का ताई तू कसं काय मॅनेज करते एवढं <clears throat> बाळ पण, पोराला पण आणि माझं स्केचचं काम पण कसं काय मॅनेज करते. तर खूप दिवसापासून चाललं होतं व्हिडिओ बनवेल बनवेल, पण वेळच भेटत नव्हता. पण आज म्हटलं चला आपण बनवूनच टाकू. आता समू झोपलाय झोपलाय म्हणजे मी त्याला झोपी लावते. भरपूर वेळ झाला होता, तो उठला होता, खूप वेळ खेळला तो आणि तो खेळत असताना तर मला काहीच करता येत नाही. जे काही मी करते ते फक्त मी तो झोपल्यानंतरच करते. तर मग आता मी त्याला झोपी लावून राहिले, म्हणजे झोपलाच आहे पण थोडासा कुणकुण चालू आहे त्याची अजून. मग तो झोपी गेला का मग मी आंघोळ करेल. आणि आज दाखवते मी तुम्हाला का मी बाळ सांभाळून चित्र कसे काढते किंवा मग पूर्ण घर कसं काय सांभाळते, आज बघायला भेटेल तुम्हाला. तर मग स्टे ट्यून. हे जे आहे ना हे हे खूप दिवसापासून नव्हती माझ्याकडे सिंदूर पेन्सिल. खूप दिवसापासून म्हणजे दोन तीन वर्षापासून मी वापरतच नव्हते, पण आता असं वाटलं मला वापरावा म्हणून मी घेतली. आणि याच्यावरती अजून एक मोठं टवळं राहतो, कुठं गेलं काय ते घरी आणलं आणि ते टवळं निघून गेलं, फक्त हे एवढंच राहिलं आहे मधलं. आत्ता सगळं आवरलं माझं, आंघोळ झाली, फ्रेश झाले, रेडी झाले. आता मी चहा ठेवला होता, मग मस्त चहा घेईल. समूह उठायच्या आत मला चहा प्यायचा आहे आणि देवदर्शन घ्यायचं, नंतर मग स्वयंपाकाची काहीतरी तयारी करावं लागेल, कारण समूह उठल्यानंतर मला काहीच करता येत नाही. जोपर्यंत तो झोपेल तोपर्यंत चहा प्यायचा, पटापटा देवपूजा करायची, स्वयंपाकाचं काहीतरी करायचं, आणि जर उठला तर मग ते तसंच राहून जातं. खेळायला बॉल आहे, बॉल काय भरपूर वस्तू आहे, पण समू त्यासोबत खेळत नाही. समू तिथंच आता तिथून हे लाटणं ओढतो, लाटण्यासोबत खेळतो. प्लस ही जी नळी ना ही वॉशिंग मशीनच्या आउटलेटची नळी आहे, आम्ही ते काढलेलं नाही आहे, मग आम्ही नळीच टाकतो डायरेक्ट. इथं बाथरूम आहे, बाथरूममध्ये ती नळी टाकतो. तर समू ह्या नळीसोबत खेळतो आणि हे एकदम व्यवस्थित लावलेलं राहतं. मी पण तो ती नळी बी काढतो आणि हे टब बी काढतो आणि याच्यासोबत खेळतो. एक तर त्या टपला असं असं काहीतरी चालू राहतं त्याचं, तर नळी वडत राहतो, नाही तर मग या लाटण्यासंग खेळतो. इथं आहे ना गिलकेसुद्धा होते, आता ते मी चिरले किंवा मग हाय हे गिलके म्हणजे इथं जे काही असेल ना त्यासोबत तो खेळत राहतो.
आले आले. उठला समू. कावर मी ते तुम्हाला सांगत होते ना, ते सांगायचा आवाज ऐकून समू उठला. म्हणजे तो झोपेला असल्यावर आपल्याकडे एवढी शांतता पाहिजे ना का खोकायचं सुद्धा नाही. खोकला जरी आला ना तो असा आतल्या आतच दाबून ठेवायचा. खोकला जरी ना तरी त्याला जाग येते. आता मी एवढी हळू बोलत होते तरी त्याला जाग आली. उठला. आता अजून माझ्या चपात्या करायच्या राहिल्या, दोन तीन चपात्या आहे, पण मग आता त्या काही करता येणार नाही. कदाचित तो जर चांगला खेळला तर मग मला करता येईल. मग ते असं राहतं, तो झोपल तोपर्यंत मी काहीही करू शकते आणि एकदा तो उठला का मी काहीच नाही करू शकत. खेळला तर काही करते, नाही तर नाही. झोप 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 शमी, झोप ना बाबू, अजून पाच मिनटं झोप, फक्त पाच मिनटं. हां, मला तर काही वाटत नाही झोपल म्हणून. काढूनच घाला आता. पोट भरलं आहे. आता समला मी खेळायला जर सोडलं तर कदाचित तो खेळायला. आणि जेव्हा कधी मी असं मोबाईल चालू करते ना, त्याला असं वाटतं का अरे काय करू राहिली गाडी, आपण कसं काय दिसतो मोबाईलमध्ये. कधी कधी तो हसतो, नाही तर कधी कधी नुसता असा फोन का बघत राहतो, काय चालू आहे नाही तर असं माझं तोंड का पाहत राहतो. खेळा. त्याला मी सुरुवात केली होती समोला सांभाळून, पण मग समोरनं काही माते करून दिली नाही, समोर लगेच रडायला लागला. त्याच्यामुळं समोरला मी खाली सोडलं. खाली म्हणजे आमच्या ज्या मालकीनबाई आहे ना त्यांच्याकडं सोडलं. तो त्यांच्याकडं चांगला राहतो, खेळतो पण. म्हटलं तोपर्यंत जेवण तरी करून घेऊ, कारण तो मला काही जेवण करून देत नाही त्याच्यामुळं. म्हणून मग आणि आज जेवणाला बघितलंच तुम्ही. उई ग बाई, बाई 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 बाई, आ, थांब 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 थांब, गिलकेची भाजी आहे. एक मिनिट थांबा, सगळीच लागल. दोन चपात्या आणि थोडीशी गिलकेची भाजी. गिलकेची भाजी खरं तर मला आवडत नव्हती आधी, पण आता का बरं आवडते काय माहिती, कारण आता ऑप्शनच नाही माझ्याजवळ. काय लागलं हे असं रेडी माझं जेवण. आणि आता जोपर्यंत समोर खाली खेळू राहिला तोपर्यंत पटकन जेवण करून घ्यायचं आणि मग नंतर त्याला घ्यायला जायचं, कारण अजून त्याला आंघोळ घालायची मला. आणि आंघोळ घातल्यानंतर तो जेव्हा झोपतो ना तो माझा गोल्डन टाईम राहतो स्केचसाठी. तेव्हा मी माझे स्केच काढते, कारण नंतर पुऱ्या दिवसभरात मला स्केच काढता येत नाही.
कारण तोच वेळ असा आहे का ज्यावेळी तो शांत झोपलेला राहतो आणि मला पण व्यवस्थित टाईम भेटतो. इतर कामं मी त्याला सांभाळून करू शकते, पण स्केचचं काम करू शकत नाही. कारण त्याला कसं असं हे राहतं का ही काय करू राहिली, मला पण हिनं करून दिलं पाहिजे, मला पण त्याला त्या पेन्सिल हातात धरायच्या राहत्या. मग तो खूप आरडाओरडा करतो, रडतो, त्याच्यामुळे ते काही मॅनेज करता येत नाही मला. ते मला तो झोपल्यावरच करावं लागतं. आत्ता मी घेते जेवण करून. मग जेवण आता मला समोर आणायला जायचं आहे, म्हणजे आधी त्याला पाणी तापत ठेवायचं आहे आंघोळीला, मग मी त्याला घ्यायला जाईल. आणि तुम्हाला खरंच सांगते मी, जरी समूह खाली खेळतो म्हणजे दुसऱ्यांकडं खेळतो, दुसऱ्यांकडं राहतो आणि ते एकदम मस्त त्याची काळजी घेतात, तरी पण मला करमत नाही त्याच्याशिवाय. मला असं होतं की मी एकदाची त्याला कधी घेऊन येईल माझ्याजवळ आणि कधी नाही. भले म्हणजे तुम्हाला काम तर करूनच देत नाही व्यवस्थित, एकदा वरती आला का म्हणजे त्याचा तमाशा सुरूच होऊन जातो, पण मग मलाच करमत नाही, अजिबात करमत नाही. असं होतं की मी त्याला कधी घेऊन येईल आणि कधी नाही. आणि कसं अर्धा पाऊण तास झाला का त्यालाच, सॉरी थांब, अर्धा पाऊण तास झाल्यानंतर त्यालाच भूक लागलेली राहते, तो माझी वाट पण बघत राहतो. हे असं पाणी म्हणजे आम्ही तर पातेल्यातच पाणी ठेवतो अजून तरी. गॅस ते काय म्हणते सॉरी गिझर विझर काही ते आम्ही काहीच लावलेलं नाही आहे. आम्ही पातेल्यातच पाणी तापवतो आणि आम्हाला ते होऊन पण जातं एका पातेल्यामध्ये एक बादली पाणी रेडी होऊन जातं, म्हणजे इसण घातल्यानंतर. मग आम्हाला काही गरज नाही ते गिझरची, आम्ही कधी विचार केला नाही. हिटरनं कदाचित लाईट बिल जास्त येतं वाटतं, आम्ही त्या लाईट बिलचा पण काही विचार केला नाही. आता समोरला पाणी तापत ठेवलं, बादलीमध्ये मी पाणी पण काढते अजून. हे असं खूप सारा पसारा आहे. आता पाणी तापत ठेवलं आहे, आता मी त्याला घेऊन येते, म्हणजे आल्यानंतर मग डायरेक्ट मी आंघोळच घालून देईल. मग तो झोपला का मग मी बाकीचे कामं करील. तसे अजून घरातले कामं खूप पडले, खूप पसारा पडला आहे घरात, इकडं तिकडं तो मला आवरायचा आहे अजून. भांडे पडले अजून, तुम्ही पाहतो किचन मेस्सी मेस्सी झालं आहे खूप, किचन आवरायचं आहे अजून. आता खूप वेळ झाला तो खाली, त्याच्यामुळे त्याला आणणं गरजेचं आहे. हा अजून कपडे लावायचे बाकी, अजून वॉशिंग मशीन लावायचं आहे मला. मशीन लावी समोरचे जे कपडे राहतात ना, म्हणजे अंगावरचे काही कधी कधी जर चांगले असले ना, म्हणजे जास्त खराब नसले ना, तर ते मी स्वतः धुवून टाकते. आणि सॉरी सॉरी ते नाही मी स्वतः धुत, ते मी मशीनला लावते. आणि जे जास्त कपडे खराब राहतात ना ते मी स्वतः धुते, म्हणजे त्याचे शीचे सूचे तर हातानेच धुवावं लागतं मला. प्लस कधी कधी जे घालेलं राहते ते बी जर खराब व्हायला असले जास्त तर मग ते पण मी हातानंच धुते. आज तर त्याचे काही जास्त कपडे नाही, त्याच्यामुळं आज सगळेच कपडे मशीनला लागतील. मशीनमुळं माझं काम इतकं सोपं झालं ना, काय सांगू तुम्हाला. जर मशीन घेईल नसतं ना ह्या कंडिशनमध्ये माझे खरंच खूप हाल झाले असते. पण बरं तुमचा दाजी पावला, मशीन घेऊन दिली.
सॉरी सॉरी सॉरी. समूचा आवाज येतोय मला, समू रडरड करतोय वाटतं. सो आता समूला घ्यायला जावं लागेल मला. लावली मशीन आणि आता मी जाते समूला घ्यायला. बगळ्या नाच रे तुझे पिल्ल पाच रे, एक पिल्लू गेलं गाडीत घालून नेलं. आत्ता समू झोपला. एवढी गाणे म्हणू म्हणू कसं तरी मी त्याला झोपी लावलं. आणि मी ना त्याला कायम म्हणजे असं गुंडाळून पॅक बिक करून झोळीत टाकते, कारण आता कसं पावसाचं पण वातावरण आहे, थंडी सरदळ आहे, त्याच्यामुळे एकदम पॅक करून टाकते. पण तो तो पाहतो मी कसा झोपते, मी तुम्हाला दाखवते कसा झोपतो पाहतो झोळीत. हे असं एक तर एक कानी झोपल नाही तर पालथा झोपल. त्याला तसं झोपल्याशिवाय त्याला झोपच लागत नाही. आता जसं तो म्हणजे पाचव्या हा पाचव्या सहाव्या महिन्यापासून तो तसाच झोपतो आणि तेव्हाच त्याला झोप लागत नाही. आत्ता हा हा आहे माझा गोल्डन टाईम. आता मी एवढ्या स्पीडनं काम आवरेल ना, कारण मला अजून भांडे घासायचे. भांडे तर मला घासता येणार नाही, कारण आता समू झोपला आणि एवढासा जरी आवाज जास्त झाला ना तो लगेच उठतो, त्याच्यामुळे भांडे तर घासताच येते नाही. आता तो उठल्याशिवाय मला भांडे घासता येणार नाही. आता मी फक्त कपडे लावेल आणि आवरायचं आहे थोडंसं, अजून काही काही घर आवरायचं आहे थोडंसं, ते आवरेल आणि नंतर मग मी स्केचसाठी बसेल. खूप दिवस झाले माझ्या सिलेंडरचा एवढा वास येतो ना, काय झालं आहे काय माहिती. माझ्या मते संपत आला आहे वाटतं म्हणून त्याचा वास येतो, पण संपल कधी काय माहिती, एवढा बनबना वास येतो ना किचनमध्ये आल्यावर. चला आता आधी मी कपडे लावते, बेडरूम आवरते. बेडरूम म्हणजे आवरलं आहे पण थोडं थोडं काही पसारा पडला आहे अजून. काय झालं नाही, एवढा टाईम लागत नाही, पण आज आम्ही दोघं पण लेट उठलो, समू आणि मी पण. आणि आता माझ्याच्यानं जागरण होत नाही. अगोदर मी जागरण करायचे रात्रीचं, स्केच बी बनवायचे किंवा मग बारा एकपर्यंत बी जाग राहते, अजून बी राहते सेकंड शिफ्ट असल्यावर, पण फर्स्ट असल्यावर माझ्याच्यानं होत नाही ना. सकाळी लवकर उठणं होतं का पाच वाजता उठलं सहा वाजता अजिबात नाही. हां म्हणजे सहा नंतर मी कधी पण उठते, सहा ते सात साडेसातपर्यंत उठते. पण थोडंसं जरी लेट झालं ना सगळं कामाची लाईन चुकून जाते माझे, सगळं लेट होतं ना. आता किती वाजले, एक, आता एक एक वाजून गेला आहे आता. आणि हे जे आहे ना माझ्या हातामध्ये, आमच्याकडे एक काका आहे त्या बॉम्बे लॉट का काहीतरी म्हणतात ते, असं गाड्यावर घेऊन, त्यांच्याकडून मी आत्ता मागाशीच घेतलं. हे तुम्हाला कळलं असेल काय, हे बॉटल धुवायचा ब्रश म्हणू शकतो आपण, बॉटल धुवायचा ब्रश आहे. आज सकाळीच ते मला बोलले की माझ्या बॉटल धुवून टाक, आणि बरोबर आजच तो माणूस आला हे सगळं घेऊन. काय भानगड असं पाहिलं ना, सगळं माहीत राहतं देवाला हिला कशाची गरज आहे काय. जाऊ द्या मारद्या, बोलते मी आता नंतर.
बेड आवरून झाला माझा. आणि हे हे म्हणजे मी एवढे सारे कपडे धुतले वॉशिंग मशीनमध्ये, जास्त बी नव्हते तरी एवढे कपडे आहे अजून. हे समूचे कपडे, सूचे, हे ते टाकीत नाही त्याच्यामुळं सूचे कपडे, हे हे त्यांचं शर्ट पॅन्ट, हे तर मला हातानेच धुवावं लागणार आहे. प्लस अजून काही निघतील मग ते दुपारनंतर मी धुईल अजून पण. फक्त घर झाडायचं, घर म्हणजे सकाळी तर झाडलेलंच राहतं, सेकंड टाईमचं घर झाडायचं. कारण कसं आता समू झोपला आहे, आता समू उठल ना तेव्हा मग त्याला खेळायला घर एकदम व्यवस्थित लागतं, स्वच्छ. जर मला टाईम भेटला तर मी पुसते, जर नाही टाईम भेटला तर मी झाडून घेते, कारण घाण काही जास्त येत नाही. आज होतं मला पुसायचं, पण आज होतं मला घरं पुसायचे होते, पण आता आज टाईम झाला आहे तर आज मी घरं पुसूच नाही शकत, कारण माझ्याजवळ एवढा वेळच नाही आहे. जर मी प्रत्येक कामाच्या नादी जर लागले ना छोट्या छोट्या गोष्टींच्या बी, तर माझं काम सगळं बंद पडेल स्केचचं. आणि अजून एक राहिलं की व्हिडिओ पण मी ना म्हणजे व्हिडिओ कधी एडिट करते किंवा व्हिडिओ कधी बनवते मी, तर व्हिडिओ पण आहे ना मी जेव्हा समू झोपतो ना तेव्हाच समजा जास्त करून मी रात्रीचीच एडिटिंग करून ठेवली राहते, फक्त व्हॉइस ओव्हर करायला मला जास्त टाईम लागत नाही. मी एक अर्ध्याशा तासाच्या आत व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ रेडी करते. मग जेव्हा तो झोपतो ना तेव्हाच मी व्हिडिओ बी रेडी करते. पण आधी मी स्केच काढून घेते, कारण व्हिडिओचं कसं व्हिडिओ मला आता तो खेळत जरी असला ना तरी मी बनवू शकते, कारण बोलायला मला टाईम लागत नाही ना, त्याच्यामुळे होऊन जातं, फक्त स्केचचं काम होत नाही. असं आहे. एवढी घाण पण कुठून येते घरामध्ये काय माहिती. घरं तर सगळेच घर झाडेल राहतं, पण मग दोन चार तासातच इतकी घाण येते असं वाटतं घरच झाडेल नसं उठल्यापासून. झालं आता तर काही नाही, समू तिकडंच खेळतो बेडरूममध्ये. आता मी बसल स्केच बनवायला. फायदा आहे ना चित्रांसोबत सगळ्याच गोष्टीला होतो. प्रेस बी इथंच राहते. एक तर जास्त आवाज बी करता येत नाही, कारण हां समूचं खेळणं बी इथंच आहे. जास्त आवाज केला तर समूला बी जाग येते, त्याच्यामुळं मोस्टली मी बेडरूममध्येच बसेल राहत असते चित्र काढायला. इकडं मी टाळतेच, कारण थोडासा जरी आवाज झाला ना समूला लगेच जाग येते, समू लगेच उठतो. आऊच, ही गेली वर.
आणि हे बसले मी आता माझं काम करायला. चित्र तर मी तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण कारण म्हणजे प्रायव्हेट नाही आहे ते, किंवा प्रायव्हेट असेल माहीत नाही, प्रायव्हेट बी असेल तर, पण मी परमिशन नाही घेतलेली अजून कस्टमरची का दाखवू शकते का. आणि जे पण मी चित्र बनवते ते मी परमिशन म्हणजे सोशल मीडियावर अपलोड करते ना, ते मी परमिशन घेऊनच अपलोड करते. कारण कसं कोणाचं काहीच प्रायव्हेट राहतं, मग ते नाही परमिशन देत आणि आपल्याला त्याचीच काही मतलब नाही. जर कोणी हो बोललं तरच मी अपलोड करते, नाही तर करत नाही. बरेच सारे मी व्हॉट्सअपलासुद्धा स्टेटस ठेवत नाही, कारण कस्टमरची डिमांडच तशी राहते का तुम्ही प्लीज व्हॉट्सअपलासुद्धा स्टेटस ठेवू नका, मग नाही करत मी. मी खूप वेळेपासून बसेल होते मी, पण मला लक्षात नाही राहिलं शूटिंग करायचं. मध्येच माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, मग मी चार्जिंगला लावून दिला आणि नंतर मग माझं माझं काम करत बसले. <clears throat> मला ध्यानच नाही राहिलं. त्याच्यानंतर मग समू पण उठला. आता समू पण उठेल बरं, मी दाखवीत तुम्हाला. पा दिसला का तुम्हाला समू? समी, ए शमी, दाखवणार नाही मी, समीने दाखवणार. माझ्याकडे बघितलं त्याने, तो खेळतोय मस्त, त्याचं मस्त चालू आहे, काही नाही. प्रत्येक वेळेस नाही चांगलं चालू राहत, पण बऱ्याचदा तो खेळतो व्यवस्थित तिथं. त्याच्यामुळं मी तो झोपलेला जरी असला तरी मी बेडरूममध्ये बसते, कारण तिथं त्याची झोळी आहे आणि तो कंटिन्यू झोपला ना, दोन तीन तास तरी झोपला ना, तो दोन तीन वेळेस उठतोच, मग त्याला तो झोका द्यावा लागतो. आणि तिथंच माझा टेबल पण आहे, त्याला ती तो झोळी जी आहे ना तो झोका पुरा देता येत नाही, त्याच्यामुळे मी इथं बेडरूममध्ये बसते कॉटवरती जास्त करून. आणि तो उठला तरी मी इथंच बसते, कारण हॉलमध्ये आमचं देवघर आहे आणि तो मग ते देवांना काढायला जातो. मग ते लहान पोरंच आता तुम्हाला माहिती त्यांचं ते सगळं सुरू होऊन जातं, मग तो ते देवाला काढायला जातो. त्याच्यामुळे मी बेडरूममध्ये घेऊन बसते. हा असं डोर लॉक करेल राहतो, लॉक म्हणजे लावून गेला राहतो, त्याला काही ओपन करता येत नाही. आणि तो तिथंच खेळतो जास्त करून, किंवा ते तिथं खेळतो, ओपन स्पेस आहे तिथं, तिथं तो खेळत राहतो, त्याचं काही स्थान नाही. पा असं आहे त्याचं त्याचं चालू राहतं, आपण आपलं आपलं चालून द्यायचं. आता मी म्हणजे बरंचसं कवर करायचा प्रयत्न केला, मला जेवढं करता आलं तेवढं. आणि भरपूर गोष्टी अशा पण आहे ज्या मला दाखवता आल्या नाही. म्हणजे माझं डेलीचं रुटीन असंच आहे, पण टाईम कमी जास्त होतो. असं माझा टाईम ठरेल नाही की मी दहापर्यंत हे करेल, अकरापर्यंत हे करेल, कारण लहान बाळाचं तर काय आहे, तो कधी खेळत बी राहतो, कधी रडत बी राहतो, त्याची झोपायची टाईम बी रोज चेंज होत राहते, त्यानुसार मी करते. आणि शिवाय त्याचे पप्पा पण आज घरी नव्हते, त्यांचं त्याच्या पप्पाचं शिफ्टमध्ये काम चालतं, फर्स्ट सेकंड, आज फर्स्ट आहे. मग पप्पा जर असले, सेकंड शिफ्ट जर असले तर आमचं अजून थोडंसं लेट आवरतं कधी कधी. आणि कामं तर खूप वाढत आहे ते जर घरी असले तर, त्यामुळं मग असं काही मी मॅनेज करते माझ्या पद्धतीनं. आता याच्यात जर काही राहिलं असेल तर मला आठवत नाही, मी असा व्लॉग कधी शूट पण करत नाही, आता मी पहिल्यांदाच केला. आणि जे काही तुम्हाला प्रश्न पडत असतील का, तुम्हाला माझ्याबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल, अजून काय कसं करते, चित्रांचं पण आहे का, खूप साऱ्या लोकांच्या मला कमेंट येतं चित्र काढायचं कसं काय शिकले, त्याच्यावर पण मी एखाद दिवशी लॉंग व्हिडिओ बनवेल. आणि आता मी शक्यतो प्रयत्न करते का रोज एक व्लॉग बनवायचा, आणि जर यूट्यूबसाठी, आणि जर नाहीच बनला तर मग ॲटलिस्ट दिवसाआड तरी मी जे काही तुम्हाला ऐकायचं असेल माझ्याकडून तर मी तसं तरी बनवत जाईल. मग तुमचे काही काही पण प्रश्न असू द्या, मला कॉमेंटमध्ये सांगत जा किंवा मग मेसेज करून सांगितलं तरी चालेल, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. आणि आजच्यासाठी एवढंच. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर, अजिबात सक्ती नाही, जर आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा मस्त मस्त. भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.